REVSA
नाही, आपण तिथे उभं आहे ना.
LIVE.
मोकळं होऊन जाते. डबल.
करता मा फोटो नाही काढला भाऊ.
दादा, पहिला प्रोग्राम इथं आहे, मग त्याच्यानंतर इकडे.
मोबाईलवर.
इकडे आहे, म्हणजे इकडे चालू राहील.
ठीक आहे ना. मग बाकी इकडे आहे ना, पहिला इथं आहे ना. कर चालू.
माऊली, कधी चालू?
नाही, मीडिया वाले बोलावले एक आम्ही.
मी का त्या मोबाईलमध्ये दिसलो नाही.
लाईव्ह, लाईव्ह चालू आहे.
मंडळ रेवसातर्फे आयोजित झाकी संत नरहरी सोनार यांच्या जीवनावर आधारित आहे. झाकी थोड्याच वेळात सुरू होत आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी इथे येण्याची कृपा करावी.
आपली इकडे दोन्ही खाली खाली होती का नाही?
पालखी लवकर लवकर चालली.
लवकर चालली.
नाही तर वेळ जाते झाकीच्या ह्याच्यात. याच्यानं नाही झाली ना बे. माझ्या फोटो टाकला नाही.
बरं, उद्या सकाळी मग फोन कर. पाट्यावर. बरं, बरं, तू लिंक पाठवली आता. एक काय अबे लाईव्ह आहे.
एकटेच चालले बिचारे.
काय म्हणून राहिले? हा, काय म्हणून? बरं. विचारतो ना मी त्याला कोण आहे काय. हा, हा, हा. नंबर?
बाहेर अंदर जाऊन तुला काय तरी किती फोटो पाहिजे.
अच्छा. बरं.
काय?
त्यांना घरी जाऊन विचारतो.
दिसते त्याला दुकान.
विचारत ना मी त्याला घरी.
कसं काय येणं केलं पंढरपुरात?
आज तुमच्याकडे काम करून आलो बघा नरहरी सोनार.
आमच्या हातून आपली सेवा झाल्यास साक्षात शंभू महादेवाची पूजा झाल्याचा आनंद होईल.
अहो नरहरी बुवा, सावकारी पेढी छान उत्तम चालली बघा. अहो भगवंताने भरभरून धन दौलत दिली आहे, कमतरता म्हणून कशाची नव्हती बघा. या सुखात एक सल होता, तो म्हणजे पोटी संतान नव्हते. अहो कुणा महात्म्याने पंढरपूरच्या विठ्ठलाला नवस बोलण्यास सांगितले. आम्ही उभयतांनी नवस बोलला, तो म्हणजे पोटी संतान झाले तर पांडुरंगाला रत्नजडित सुवर्णाचा करगोटा घालू असा.
बर, पुढे काय झालं?
अहो काय झालं काय विचारता नरहरी? अहो आमच्या घरी बाळकृष्ण खेळतोय.
वा शेठजी वा, म्हणजे खऱ्या अर्थानं वंशाला दिवा मिळाला. आणि ह्यापेक्षा मोठं धन नाही बरं.
तोच नवस फेडायचा म्हणून आलो तुमच्याकडे. पांडुरंगाला रत्नजडित सुवर्णाचा करगोटा तुम्ही तयार करून द्या.
हं?
आता मला सांगा, त्या पंढरपुरात दुसरा असा कोणता कारागीर आहे जो उत्तम दागिना बनवू शकेल?
ते सगळं ठीक आहे शेठजी, पण मला ते जमणार नाही. तुम्ही दुसऱ्या कोणाकडनं तरी करून घ्या.
का, तुम्ही का नाही म्हणताय?
शेठजी, मी माझी प्रत्येक कलाकृती शिवशंभूला समर्पित करत असतो. विठ्ठलाचं काम मी कसं करू?
अहो नरहरी बुवा, पांडुरंगालाही शिवरूप माना. अहो हरिहर ऐक्याचे अधिष्ठान आहे ते.
ते तुमच्या दृष्टीनं.
अहो सर्वत्र एकच परब्रह्म विविध नावांनी नटलाय. हा अलंकार तुमच्याच हाताने घडावा असा माझा हट्ट समजा तुम्ही.
शेठजी, मी शिवालयाशिवाय अन्य कोणत्याही देवळात जात नाही, कुठल्याही देवाचं दर्शन घेत नाही. आता विठोबाच्या कमरेचं माप घेतल्याशिवाय मी करगोटा कसा काय घडवू?
केवळ मापाचाच प्रश्न आहे ना? मी विठोबाच्या कमरेचे माप घेऊन येतो. त्या मापावर हुकूम मला करगोटा बनवून द्या म्हणजे झालं.
ठीक आहे शेठजी, तुमच्या शब्दाला आणि इच्छेला मान देऊन मी हे काम स्वीकारतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दिलेल्या मापाबरहुकूम मी करगोटा बनवेन. मग मला दोष देऊ नका.
ठीक आहे. हे हिरे मोती माणकं तुम्ही तपासून ताब्यात घ्या बरं. मी तुम्हाला माप पाठवून देतो.
ठीक आहे शेठजी. शेठजी, हे तुम्ही दिलेलं माप आणि त्या बरहुकूम मी हा दागिना घडवलेला आहे. पहा तरी तुमच्या पसंतीस उतरतो की नाही.
अत्यंत सुंदर दागिना घडवला तुम्ही, शंकाच नाही.
आमच्या ग्राहकाच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच आमचं.
नाही नाही, असं कसं, तुमची कर्णावळ आणली ना.
नको नको, ज्या कार्यासाठी तुम्ही हा दागिना घडवलाय ते कार्य तर आधी पूर्ण करा, नंतर या.
असं म्हणताय? आपल्याला आग्रह करण्यात काही अर्थ नाही, कारण पांडुरंगाच्या अभिषेकाचा सोहळा आज सारं पंढरपूर देवळात जमलं. सर्वांसमक्ष तुमचा सत्कार करण्याचा मानस होता माझा.
अहो शेठजी, सत्कार थोरा मोठ्यांचे करायचे असतात. आम्ही शैव कारागीर, बेलफुलांचे पुजारी, आमचा कसला सत्कार करताय? आपण जा, मंडळी खोळंबली असतील.
खरं आहे तुमचं. निघतो मी, परत येताना भेटतो आपणाला. या.
कुकू वहा, हळद वहा, मुक्ता वहा, फुले वहा. शेठजी, दागिने द्या इकडं. हे काय शेठजी, अहो केवढा मोठा करगोटा झालाय हा. हा देवाला कसा होणार?
अहो, मी स्वतः देवाच्या कटीचे माप नेऊन नरहरी बुवांना दिलं होतं.
<laughs> काय शेठजी, हा पंढरपुरात तो पांडुरंगाचा मास्त्री सापडलाय तुम्हाला या कामासाठी. तो कशाला मन लावून काम करतोय? शंकराच्या पिंडीचं ना करायला सांगा, 10 वेळा करायला बघा तुम्हाला देवाला व्यवस्थित.
खरं आहे तुमचं, पण माझी तर आता अडचणच झालेली आहे. एक विधभर तरी करगोटा कमी करायला हवा.
हो, तरच तो देवाला बसेल, अन्यथा त्या वस्तूचा उपयोग तो काय?
नाही, बरोबर आहे तुमचं. मी आत्ता जातो आणि देवाचा दागिना नीट करून घेतो.
आता आणि हे काय झालं? हो, तुम्ही विधभर सांगितलं, नरहरी बुवाने हातभर कमी केलं, दुसरं काय होणार आहे? हा काय खेळ चाललाय? मी आता जातो, त्यांना घेऊन येतोय. नरहरी बुवा, नरहरी बुवा,
शेठजी, काय झालं काय? या ना, या. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही स्वतः देवळात चला, विठोबाच्या कमरेचं माप घेऊन मला दागिना तयार करून द्या. अहो, अनेक लोकांनी स्वतःच्या डोळ्याने बघितलेला आहे. नसता चर्चेचा विषय होणार.
मी शंभू महादेवाशिवाय दुसऱ्या कोणाचंही पोट भरत नाही.
हा बुवा बुवा ते सोडा तुम्ही. अहो, कुणाचंही पोट उतरावं अशी घटना आहे, करायला नको का?
मला ते जमणार नाही. मी विठोबाचे मुख पाहणार नाही हा माझा कृतनिश्चय. शेठजी, वाईट वाटून घेऊ नका. मी माझ्या कामाशी प्रामाणिक असताना असं का बरं व्हावं? याला उपाय एकच आहे.
सांगा, अहो सांगा, काहीतरी उपाय सांगा. मी अगदी बेचैन झालोय.
शेठजी, मी माझ्या कृतनिश्चयानुसार दुसऱ्या कुठल्याही दैवताचं तोंड तर पाहणार नाहीच, पण तुमच्या देवाच्या कमरेचं माप तिथल्या तिथे घेऊन त्या बरहुकूम करगोटा कमी अधिक करून देईन. मग ते झालं.
अहो, पण ते कसं शक्य आहे?
शक्य आहे शेठजी. तुम्ही माझे डोळे बांधून मला देवळात घेऊन जा. विठोबाच्या कमरेला करगोटा लावून त्याप्रमाणे कमी अधिक करून देतो. मग ते झालं. अरे, हा तर माझा शंभू महादेव. अरे अरे अरे, घात झाला. या विठ्ठलाचं मुख पाहिले. असं प्राणप्रिय दैवत समजून मी माझे डोळे उघडले. शिवशंभू शंकरा, मला क्षमा कर, मला क्षमा कर. हे शिवशंकरा, साक्षात तुझा स्पर्श मला होतोय. हे व्याघ्र चर्म, रुद्राक्ष माळा, त्रिशूळ, सगळं सगळं माझ्या परिचयाचं आहे. पण हे शंभू महादेवा, माझे डोळे उघडताच तुझा विठोबा कसा होतो रे?
हे शिवशंकरा, शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, ऐसा ज्याचा प्रेमा सदोदित, धन्य ते संसारी नर आणि नारी, वाचे हरहरी उच्चारित. सोनार नरहरी न देखे द्वैत, अवघा मूर्तिमंत एक रूप.
धन्यवाद.